नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सागर मुळे, समृद्धी हॉस्पिटल अर्धांगवायू उपचार केंद्र, साईनगर, अंधारी. मी आज तुम्हाला समृद्धी हॉस्पिटलच्या नॅचरोपॅथी तज्ज्ञ आणि मोटिवेशनल स्पीकर, बेस्ट काउन्सिलर असे डॉक्टर भाग्यश्री मुळे यांच्याशी तुमची ओळख करून देणार आहे. आज आपण त्यांच्यासोबत डिस्कस करणार आहे किंवा त्यांची जर्नी कशी कशी झाली. तर मॅडम, तर इतकं हे आमच्या हॉस्पिटलमध्ये जे काही पॅरालिसिसचे पेशंट येतात, आतापर्यंत आम्ही 80,000 पॅरालिसिसचे पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये बरे केलेले. आज ते त्यांच्या स्वतःच्या पायावर चालतात, फिरतात. आहे याच्यामध्ये जे तर सर्वात महत्त्वाचा जो हात आहे किंवा जे त्यांना बरे करण्याचा, तर मॅडमचा खूप चांगला हात आहे. मॅडमनी त्यांना त्यांच्या मोटिवेशनल, त्यांच्या मॅडमची जी कला आहे मोटिवेट पेशंटला काउन्सिलिंग करणे, याच्यातून त्यांना ते बरे केलेले. तर यामध्ये जे तर पेशंट ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये येतं तर त्याच्या ऑलरेडी माइंडमध्ये दडपण असतं की बाबा मी आता हॉस्पिटलमध्ये आलो, इथे काय ट्रीटमेंट होईन, काय होईन, मी बरा होणार का नाही होणार, कसं बरं व्हायचं, काय व्हायचं. या गोष्टीसाठी मॅडम त्यांना रोज काउन्सिलिंग करतात. त्यांचा मॅडमचा राऊंड असतो सकाळी संध्याकाळी 2 वेळेस. त्यामध्ये मॅडम त्यांना काउन्सिलिंग करतात, त्यांना त्या आजारातून बाहेर येण्यासाठी मॅडम त्यांना मोटिवेट करतात आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याशी डिस्कस करून मॅडम त्यांना त्या आजारातून बाहेर काढतात. आणि मॅडमचं एक विजन आहे, आता मॅडमशी आपण डिस्कस करूया किंवा त्यांना बेस्ट मोटिवेशनल स्पीकर म्हणून हे करायचं आहे. आणि पेशंट जे काही बरे होतात तर सर्व पेशंट नाव घेतात मॅडमचं की खूप चांगल्या अशा पद्धतीने मॅडम काउन्सिलिंग करतात, खूप छान बोलतात, खूप छान काउन्सिलर आहे, छान आहे. आता मॅडमशी आपण डिस्कस करू. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या जर्नीबद्दल सांगा थोडक्यात किंवा जर्नी कशी कशी झालेली आहे, कुठून काय तुम्ही सुरुवात कशी केली, हॉस्पिटलमध्ये काय काय तुमचं कार्य आहे, याबद्दल एक थोडक्यात तुम्ही सांगू शकता प्रेक्षकांना.
ओके. माझं नाव डॉक्टर भाग्यश्री सागर मुळे. माझं माहेर सोनई आहे नगरमध्ये आणि मला अंधारी येथे दिले. डॉक्टर सागर मुळे यांची वाईफ आहे मी. मी लग्न झाल्यानंतर शिक्षण केलं, DNYS complete झालं आहे माझं आता. आणि मी
निसर्गोपचार तज्ञ म्हणून.
निसर्गोपचार तज्ज्ञ आहे.
हां.
मी माझ्या हजबंडसोबत खूप हॅप्पी आहे आणि काम करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पण माझं हॉस्पिटलमध्ये काम खूप कमी आहे की मी खूप कमी वेळ हॉस्पिटलला देते, पण जो काही वेळ देतो तो 100% मी अवेलेबल तिथेच असते. म्हणजे माझं 100% लक्ष तिथेच असतं जेव्हा मी हॉस्पिटलला येते.
पण हम्म.
मी पेशंटला, मला कसं तरी वाटतं की पेशंट जेव्हा म्हणजे त्रास होतो आपल्याला की पेशंट खूप नाराज झालेलं असतं की त्यांचा हात उठत नाही आहे, पाय उठत नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी मी जी माझी एनर्जी आहे ती वेळोवेळी त्यांना जाऊन मी सांगते की तुमच्यात खूप एनर्जी आहे.
हा ना, काउन्सिलिंग करतात. हो तुम्ही. हो.
ह्या ज्या गोष्टी मी देते लोकांना, मी काहीच करत नाही, फक्त त्यांना त्यांची ताकद दाखवते.
बरं. मी असं ऐकलं बऱ्याचशा पेशंटच्या तोंडातून की बाबा मॅडम तर खूप म्हणजे वेळ म्हणजे आता शेवटी काय की आता कसं फॅमिली पण असते ना, सर्व गोष्टी असतात, काय असतात. आता मुलं आहे, फॅमिली आहे, मुलाला शाळेत जाणं, त्यामुळे ठीक आहे तुम्ही ज्या वेळ देतात. आता पेशंट सांगतात की मॅडम 2 तास 3 तास हॉस्पिटलला वेळ देतात आणि तेवढ्या वेळातून पण तुम्ही जे 100% वेळ देतात पेशंटला आणि पेशंटला मोटिवेट करतात, त्यांच्यामध्ये एनर्जीचा एक फ्लो निर्माण होतो. पेशंट काही काही पेशंट असे पेशंटनी सांगितलं की मी आधी चालू शकत नव्हतो, उठून बसत नव्हतो, पण मॅडमच्या काउन्सिलिंगमुळे, मॅडमच्या बोलण्यामुळे माझ्यात एवढी एनर्जी आली की मी चालायला लागलो त्या दिवशी. म्हणजे अशा काही काही गोष्टी पेशंट सांगितल्या, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
मी तेच सांगेल परत
सांगा ना.
की मी काही करत नाही, पण त्यांच्यातली शक्ती त्यांना दाखवते की तुम्ही ठरवलं तर तुम्ही सगळं करू शकता. तुम्ही तुमच्या हेल्थसाठी मेडिसिन तर काम करतेस, खूप मोठं काम हे मेडिसिनचं आहे, 50% तरी मेडिसिन काम करते, पण 50% तुम्ही स्वतः काम करताय. आणि मी तेच दाखवण्याचा त्यांना प्रयत्न करते की तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, तुम्ही जोपर्यंत करून नाही बघणार तोपर्यंत होणार नाही. त्याच्यासाठी मी त्यांना मोटिवेट करते की तुम्ही हात उचला, पाय उचला. आणि ज्यावेळेस मी माझे 100% देते त्यावेळेस त्यांचा एकदा तरी हात उचलतोय, कारण ते पण त्यांचे 100% देण्याचा प्रयत्न करतात. माझ्या बोलण्यातून ते इतके मोटिवेट होतात की त्यांची इच्छाशक्ती जागृत होती की मी करू शकतो.
बरं. आणि तुमचं आता फ्युचरमध्ये काय, तुमचा प्लॅन काय आहे, हॉस्पिटलचा प्लॅन काय आहे, तुमचा प्लॅन काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे लोकांच्या आयुष्यामध्ये? जे काही तुम्ही म्हटले अगोदर किंवा मला लोकांच्या आयुष्यामध्ये बदल, लोकांना हेल्दी ठेवायचं आहे, हॅप्पी ठेवायचं आहे, आनंदी ठेवायचं आहे, त्यासाठी तुमचं काय पुढचं काय प्लॅनिंग काय आहे पुढचं फ्युचरमधलं?
आम्ही 5 एकरमध्ये हॉस्पिटल करतोय. जे 5 एकरमध्ये हॉस्पिटल करतोय त्याच्यामध्ये आम्ही नॅचरोपॅथी सेंटर करतोय आणि त्याच्यामध्ये माझी इच्छा आहे की नॅचरली आम्ही सर्व ट्रीटमेंट करावं आणि लोकांना खुश ठेवण्यासाठी, लोकांनी आजारी पडू नये ह्यासाठी आम्ही काळजी घ्यावी. लोकांनी वेळोवेळी आमच्याकडे यावे की हेल्थ चांगली राहण्यासाठी. आमचं हे एक मिशन आहे की आम्हाला नॅचरली मडबाथ वगैरे करायचं आहे त्या ठिकाणी आणि काही संगीत थेरपी वगैरे, म्युझिक थेरपी वगैरे करायची आम्हाला.
समजे, ओके, हो, वाव,
जे जुने लोक तेच करत आले पुढे, हे माझं म्हणणं आहे की भजनं वगैरे पहिले घ्यायचे, त्याच्यातून एक ते मोटिवेट व्हायचे आणि त्याच्यातून एक इच्छाशक्ती त्यांची, एनर्जी फ्लो वाढायचा त्यांचा.
येस.
त्याच्यामुळं माझी पण तीच इच्छा आहे की पुढे गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस नॅचरोपॅथी खूप म्हणजे आम्ही सेंटर चालू करू त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आमच्याकडे लोकांनी यावे आणि हॅप्पी होऊन जावं.
येस. आता तुम्ही सांगितलं आत्ता याच्या अगोदर की बाबा तुम्हाला लोकांना हेल्दी ठेवायचं आहे, की बाबा आजारीच पडू नये.
हो
आता मी असं ऐकलं की बाबा तुमच्याकडे काही गोष्टी जशा आहे हॉस्पिटलमध्ये की बाबा पेशंट आजारी पडल्यावर तर हॉस्पिटलला येणारच, पण याच्या व्यतिरिक्त पेशंट आजारी पडूच नाही याच्यासाठी तुमच्याकडे काय काय संकल्पना आहे, तुमच्याकडे काय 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 ट्रीटमेंट वगैरे किंवा काय करू शकता, शिबिर वगैरे काय घ्यायचं?
हो. आम्ही शिबिर वगैरे घेतो. आम्ही 7 दिवसाचे शिबिर घ्यायचे, ज्यामध्ये आम्ही फोन वगैरे अलाउड नाही करणार आणि तिथे आम्ही ह्या सगळ्या थेरपी घेणार आहेत.
हां.
ज्या नॅचरोपॅथीमध्ये आहेत त्या सगळ्या थेरपी आम्ही करून घेणार आहे. शंखप्रक्षालन, कायाकल्प वगैरे,
तुम्ही आत्ता जे सांगितलं तुम्ही की बाबा की 7 दिवसाच्या थेरपीमध्ये तुम्हाला जगाशी त्यांचा जे संपर्क आहे ते तोडणार आहे तुम्ही, त्याची मन, मानसिक, शारीरिक आणि पूर्ण बौद्धिक त्यांना शुद्धीकरण करणार, आत्ता तुम्ही म्हटलं त्या पद्धतीने तिथे शिबिर राहणार आहे.
मडबाथ. पण हो, येस, हो, बरोबर.
बरं. आणि या शिबिरामध्ये आल्यावर समजा तुम्हाला काय काय पेशंटला काय काय फायदा होऊ शकणार आहे तुमचा ट्रीटमेंटचा किंवा काय?
ट्रीटमेंटचा फायदा हा की शरीर तर त्यांचे स्वच्छ होणार आहे, पण त्यांचे मन पण स्वच्छ होणार आहे आणि ते 7 दिवस जगाशी त्यांचा कॉन्टॅक्ट नसणार, त्यामुळे ते स्वतःमध्ये पण बघणार काय काय बदल होतोय, किती हॅप्पी आहेत ते.
ओके.
आणि आपण नसल्यावरही जग चालतं हे सगळ्यात पहिले त्यांना कळेल की आपणच सगळं ओझं घेऊन फिरतोय.
Yes, yes.
हे जे त्यांच्या मनात चालू असतं की एखादा माणूस म्हणतो मीच करतोय सगळं, मीच करतोय, माझ्यामुळेच सगळं चालू आहे, हे एक त्यांचं कनेक्शन त्यांचं तुटून जाईल की मी नसतानाही खूप गोष्टी होतात तरी मी मला स्वतःला वेळ देत नाही.
हो.
ही एक खूप मोठी गोष्ट त्यांना लक्षात येईल आणि त्यांचे शारीरिक तर चांगलंच होतील, ते मानसिकरित्या पण प्रबळ होतील की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना लढायची ताकद भेटेल.
हो, छान. तर आता जाता आता एक मॅडम शेवटचा मेसेज, लोकांना काय मेसेज देऊ इच्छितात किंवा जेणेकरून लोक आजारी पडणार नाही किंवा लोकांचं आयुष्य छान राहील, आजारातून लवकर बाहेर येणे, याच्यासाठी एक जाता जाता काय मेसेज देणार तुम्ही?
मी जाता जाता हाच मेसेज देईल की लोकांनी स्वतःकडे लक्ष देणे जरुरी आहे आणि आता खूप बाहेरचे अन्न जास्त खातात लोक, त्यातूनच आजार वाढत आहे.
हं.
त्यामुळं बाहेरचे अन्न खाऊ नये, आपले घरगुती आणि जे आपल्या भारतामध्ये आपल्या जमिनीमध्ये जे पेरले जाते तेच अन्न तुम्ही खावे, तेच कडधान्य, तेच धान्य तुम्ही खायला पाहिजे. जसं बाजरी, ज्वारी. आपण गहू खातो, तांदूळ खातो, हे आपल्यासाठी चांगलं नाही आहे, पण आपण त्याच्यावरच जास्त भर देतो आहे आजकालचे लोक, तर ते पचण्यासाठी आपल्याला अजिबात चांगलं नाही आहे.
हं, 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 हं. जड असतं. ओके.
तर आपण ज्वारी, बाजरी असा सकस आहार घ्यावा सगळ्यांनी, हीच आणि हलका आहार.
हलका आहार, हलका. ओके.
आणि सकाळी योगासने वगैरे करायला पाहिजे, स्वतःला तो टाईम द्यायला पाहिजे, फॅमिलीला टाईम द्यायला पाहिजे आणि ते बघायला पाहिजे लोकांनी की पैसा खूप जरुरी आहे, त्याच्यासोबत आपली फॅमिली आणि आपली हेल्थ खूप जरुरी आहे. तर बाहेरचे जास्तीत जास्त अन्न टाळा, सकाळी लवकर उठा, योगा प्राणायाम करा.
व्यायाम वगैरे करा हेल्दी. येस. अच्छा, चाललं. तर मित्रांनो, बघितलं आपण आज मॅडमनी जे डिस्कस केलं किंवा मॅडमसोबत मी डिस्कशन जे केलं, त्यामध्ये आपल्याला मॅडममुळे बऱ्याचशा गोष्टी कळाल्या की आपण आपली लाईफ हेल्दी कशी ठेवायला पाहिजे, स्वतःला कसं हे करायला पाहिजे, आपल्या तब्येतीकडे कसे लक्ष द्यायला पाहिजे, रोज डेली एक वेळेस प्राणायाम, एक तास प्राणायाम वगैरे करायचा किंवा काय काय खायला नाही पाहिजे, काय काय नाही खायला पाहिजे, याबद्दल मॅडमनी थोडक्यात सांगितलं. तुम्ही मॅडमकडे जर एखाद्या वेळेस आले काउन्सिलिंग वगैरे करायला आले की मॅडमची काउन्सिलिंग घेतली एक वेळेस तुम्ही ऑनलाईन पण मॅडम काउन्सिलिंग करतात, त्या जर घेतल्यामुळे तुम्हाला कळेल की बाबा आपण काय काय कोणत्या गोष्टी करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. तर आज मॅडमसोबत बोलून खूप छान वाटलं, मस्त. Thank you so much मित्रांनो. Thank you, thank you.
Thank you.